तर बघा काय जाहिरात, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण सेवक भरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे साखरवाडी शिक्षण संस्था, साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. साखरवाडी विद्यालय माध्यमिक विभागामध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडूनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, आता मराठीसाठी पद आहे एक आणि वेतन श्रेणी मानधन शासन नियमानुसार, अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित, विषय आहेत सर्व, शिकण्याचे माध्यम आहे मराठी, शैक्षणिक पात्रता आहे HSC BA, आवश्यक व्यावसायिक पात्रता D.Ed आणि CTET CTPT paper 1. पद आहे पाचवीसाठी, आरक्षण अनुसूचित जातीसाठी एक जागा, एकूण पदे एक. नंतर मराठीची एक जागा आहे, अनुदानित आहे. संस्कृत विषयासाठी मराठी शैक्षणिक पात्रता BA, आवश्यक व्यावसायिक पात्रता D.Ed आणि TET CTPTचा पेपर 2 आवश्यक आहे आणि पद आहे सहावी ते आठवीसाठी भजपची एक जागा आहे. मग सर्वसाधारण सूचना काय आहेत बघा. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली mahateacherrequirement.org या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणपत्र प्रमाणित केलेलं आहे, तसेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी या गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTETकरिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागलेला असला तरी उमेदवार अर्ज करू पात्र ठरतील. सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिकशास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET सामाजिकशास्त्र विषय घेऊन TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता पाचवी, सहावी ते आठवी या गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणते विषय घेऊन TET paper 2 CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता नववी ते दहावी, 11वी, 12वी गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट या चाचणीत प्रविष्ट असणं आवश्यक आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्र इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह mahateacherrequirement.org.in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना व शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय याचे अवलोकन करून स्वतःची खात्री करून ऑनलाईन अर्ज करावेत. व्यवस्थापनाने जाहिरात दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाच्या जाहिरातीत दर्शवलेल्या आरक्षणामध्ये व पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय आस्थापनाच्या दोन विषयासाठी एक पूर्णकालीन पदाची जाहिरात असल्यास या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळा स्तरावर केंद्रातील अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेच्या माध्यम अध्यापनाचे तंत्र शिकवण्याकरता नियुक्त करायच्या साधन व्यक्तीच्या निवडीसाठीची शिफारस शासन निर्णय दिनांक 13/10/2023मध्ये नमूद तरतुदी निकष प्रदानीकरण लक्षात घेऊन करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.